घेऊयात हवामानाची स्थिती. दक्षिण महाराष्ट्रातल्या अनेक भागात काल अवकाळी पाऊस झाला. रात्री रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. रत्नागिरी शहर परिसरातही पाऊस झाला. हा पाऊस उकाड्यातून दिलासा दिलासादायक ठरला असला तरी आंबा, काजूसारख्या कोकणी मेव्याचे बागायतदार मात्र चिंतित झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीसह काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दोडामार्ग तालुक्यामध्ये साटेली, भेडशीसह अनेक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडला. वादळ सदृश वाऱ्यामुळे काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला तर पेठ वडगाव परिसरात दोन तास गारांचा पाऊस झाला. सांगली जिल्ह्यात मिरज आणि परिसरात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची नोंद झाली. सातारा जिल्ह्यात सातारा आणि जावळी तालुक्यातल्या काही गावातही काल पावसानं हजेरी लावली. मराठवाड्यात मात्र उन्हाचा तडाखा बसतोय. अनेक जिल्ह्यात पारा चाळीस अंशांच्या वर पोहोचला आहे. राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला.